Ichalkaranji Deccan चौक ते गणेशनगर खंजिरे इंडस्ट्रीज स्टेट जोडणारा रस्ता उत्खनन केलेल्या रस्त्याचे काम त्वरित सुरू करा. विशेष कार्यकारी अधिकारी Maharashtra राज्य तथा सामाजिक कार्यकर्ते सद्दाम हुसेन मुल्ला यांची इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. सदर निवेदनात असे म्हटले आहे की इचलकरंजी शहापूर खंजिरे इंडस्ट्रीज गणेशनगर येथे दत्तनगर रस्त्याकडेला वायरिंग टाकण्याकरिता जेसीबीच्या साह्याने उत्खनन करण्यात आले असून सदरचे काम खूप दिवसापासून सुरू आहे. खंजिरे औद्योगिक वसाहतीला जोड जाणारा प्रमुख मार्ग असल्यामुळे मोठमोठ्या वाहनांची वाहतूक वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. वाहिनी रस्त्याकडेला टाकण्याचे काम सुरू असल्यामुळे जेसीबीच्या साह्याने उखरल्यामुळे रस्ता अरुंद बनला आहे. त्याचबरोबर उखरलेला रस्ता व्यवस्थित पॅचवर्क न झाल्यामुळे मोठमोठे दगड, मुरुम, खडक रस्त्याच्या सभोवताल परिसरामध्ये व्यापल्यामुळे पावसात गाड्या स्लिप होऊन छोटे मोठे अपघात घडत आहेत. काही महिन्यापूर्वी सदर रस्त्यावर मोठा अपघात घडून एकाचा मृत्यू झाला आहे. आणखीन एका बळीची महानगरपालिका वाट पाहत आहे का? तरी सदर रस्त्याचे काम पूर्ण करावे. त्याचबरोबर सदर रस्त्यावर पावसाळ्यात उत्खनन करणाऱ्यावर कारवाई करावी व पावसाळा संपूपर्यंत रस्ता उत्खननाची परवानगी देऊ नये. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.